बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ नीरा शहरामध्ये सुधीर शहा यांचा झंझावात. बारामती लोकसभा उमेदवार सुप्रिया सुळे यांचा प्रचार छोट्या लाऊडस्पीकरवरून सुधीर शहा चौका चौकातून मतदारांना आव्हान करीत आहेत. त्यामुळे शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी सुप्रिया सुळे यांना मतदान करा अशी विनवणी सर्व प्रभागातून पंचक्रोशीतील मतदारांना केली जाते. समजून सांगून दिशादर्शक ठरत आहेत. त्यामुळे नीरा शहरात त्यांचे सर्वत्र स्वागत होत आहे. खबर गावाकडची, रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
इकडे लक्ष द्या मित्रांनो, इकडे लक्ष द्या. बारामती लोकसभा मतदारसंघातील, बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे ताई आपल्या हक्काची, यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्यांची खूण आहे तुतारीवाला माणूस. लक्षात ठेवा, तुतारी तुमची आमची तुतारी, गोरगरिबांची तुतारी.
1967 सालापासून राजकारणात आहेत. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री, कृषीमंत्री, परत विरोधी पक्षनेते अशी बरीच पदे भूषवलेली आहेत व त्यांचा कामाचा उरक 18-18, 20-20 तास ते त्यावेळी कामात मग्न असायचे. आदरणीय पवारसाहेबांचं नाव घेतलं तरी बारामतीचं नाव निघतं. कुठेही गेला तुम्ही, नुसतं बारामती म्हणलं तरी तुम्हाला काय अडचण आली तरी लोक सहकार्य करते. तरी आता ही वेळ अगदी महत्त्वाची आहे. भाजप सरकारने सर्वांना दिशाभूल केलेलं आहे. त्यांची करणी एक आणि कथनी एक आहे. फार मुंबईमध्ये आज बाळासाहेब ठाकरे असते तर मुंबईमधला एक सुद्धा बिझनेस गुजरातला गेला नसता. आत्तापर्यंत आपण मेड इन इंडिया म्हणायचो, ह्यांच्या नादाला लागलो तर मेड इन गुजरात सगळं सगळीकडे दिसेल आपल्याला. ह्यांची भूलभुलव्या खेळ चाललाय भाजपचा. तरी मित्रांनो, आदरणीय पवारसाहेब आणि त्यांचे सहकारी ज्या ज्या ठिकाणी उभे आहेत त्यांना सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.
संघातून लोकसभेचे उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.
काय बऱ्यापैकी तुतारीचं म्हणणं आहे.
त्यांचं कार्य, त्यांची
कार्य आहे, बऱ्यापैकी आहे, येतात, भेटून जातात, काय अडचण नाही.
शरद पवारांचं या भागातील कार्य,
पवार साहेबांचं बी चांगलं कार्य आहे.
कार्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढत चाललेली आहे असं म्हणायचं ना?
हा, चालली चालली, वाढती चांगली बऱ्यापैकी आहे. चिन्ह जरी बदललं असलं तरी लोकांना पवार साहेबांची पसंती आहे. बाकी काय?
त्यामुळे यंदा
यंदा आहे, यंदा सुप्रियाताईचं लागणार आहे, काही विषय नाही. तुतारी आहे यंदा.
यंदा तुतारीचा वाजणार आहे.
वाजणार आहे. हा, काय अडचण नाही.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.